आपण पाहत आहात Super fast 24 tass news, बातम्यांचा खरा वेग.
2025 रोजी 2000 साली इयत्ता 10वीला असलेल्या सर्व विद्यार्थ्याचा गेट टुगेदर या ठिकाणी आयोजित केला होता. जवळपास 20 मुली त्या काळच्या आणि 20 मुलं असे 40 विद्यार्थी कुटुंबासह या ठिकाणी हजर होते. त्यांचे निरनिराळ्या प्रांतामध्ये त्यांनी उल्लेखनीय कार्य केलं आणि त्या कार्याची या ठिकाणी माहिती दिली आणि प्रत्येकाने आपापला परिचय दिला. त्याचबरोबर का सुखदुःखाच्या गोष्टी केल्या आणि अत्यंत आनंदी वातावरणामध्ये हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आम्ही शिक्षक वर्ग या ठिकाणी सर्व जे आहेत त्या काळचे, त्यांनी त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा दिल्या, भविष्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर यापुढेही देखील त्यांनी ग्वाही दिली की यापुढे देखील आणखी काही दिवसांनी, 2-4 वर्षांनी परत एकदा आणखी आम्ही येऊ, शाळेला विसरणार नाही, शाळेमध्ये येऊ, अशा प्रकारे.
शाळेतूनच वसंतराव नाईक शाळेसारख्या ठिकाणाहून आपल्यासारख्या शिक्षकांनी या सर्व विद्यार्थ्यांची संस्काराची जडणघडण केली.
हा, केली, हा.
त्यामध्ये आज 25 वर्षानंतर आज भेटून त्यांनी कृतज्ञता सुद्धा व्यक्त आपल्या भावना काय वाटतात?
25 वर्षानंतर. व्यक्त केली आणि आम्हालाही भरून आलं.
एक शिक्षक म्हणून आज विद्यार्थी सर्व भेटीला आले.
की जे आम्ही कष्ट घेतलं शिक्षक वर्गाने आणि ते 25 वर्षानंतर पाहायला लागलो की ते आमचे विद्यार्थी या समाजामध्ये निरनिराळ्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये कसे प्रगतीपथावर आहेत आणि हे समाधान हे शिक्षकाला याच्यापेक्षा कुठलाही पुरस्कार मोठा नाही.
सर, 2000 वर्ष आणि 2025, 25 वर्षाचा कालखंड काय वाटलं सर, ते विद्यार्थी आणि आजचे विद्यार्थी?
जमीन आसमानचा फरक आहे. विनम्रता नावाची गोष्ट की आज तेवढी राहिलेली नाही. त्या आता आज शासनाच्या धोरणानुसार रागावणे सुद्धा नाही, शिक्षा सुद्धा नाही. त्या काळी शारीरिक शिक्षा सुद्धा केल्या जात होत्या, तरी सुद्धा विद्यार्थी फार आनंदाने, शिक्षा केल्यानंतर आम्ही त्याच्या पाठीवर हात फिरवायचो आणि तो जी आपुलकी, ती जी आपुलकी आहे ती आता मात्र लोप पावलेली आहे.
शिक्षा म्हणजे ज्ञानासाठी असायची सर?
ज्ञानासाठी, हा. गणित सूत्र पाठ केले का नाही, काही शिक्षा, इंग्रजी शब्द पाठ केले का नाही, अशा प्रकारची. इतर साठी शिक्षा नाही, बिलकुल नाही. आणि तेही आपुलकीनं केले.
S S. Mante, Vasantrao Naik हायस्कूलमध्ये सुपरवायझर म्हणून मी रिटायर झालेलो आहोत. या 2000च्या बॅचनं या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला होता तो एकदम जिव्हाळ्याचा होता आणि आम्ही जे कर्म केलं त्याचं फळ आम्हाला पाहायला मिळालं आणि या ठिकाणी व्यवस्थित त्यांनी जेवण वगैरे देण्यात आलं आम्हाला आणि आमचा फार मोठा सत्कार करण्यात आला.
खूप आनंद झाला आम्हाला आणि आमचे सर इतके चांगले होते. आमचे सर मॅडम आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केलेलं होतं, ते आम्ही आतापर्यंत विसरलो नाही.
वर्गामध्ये कोणी जास्त मार्क आला?
वर्गाच्या
नाही, आता विद्यार्थ्यांना
एवढं लक्षात ना, आता वय झालेत आमचे.
अच्छा, आवडते शिक्षक शिक्षिका कोण होत्या?
आमचे
अच्छा.
Patil sir, MB Jadhav, Gadekar sir.
बरं, एक लक्षात आणा की 2000ला तुम्ही 10वीला होता, घरचे तुम्हाला म्हणत होते अभ्यास करा. आज तुम्हाला मुलं बाळ झाली, त्यांना अभ्यास करा, काय फरक वाटला? आठवण येते का सरांची?
भरपूर येते.
काय काय
सरांचे शब्द खूप आठवतात.
अच्छा, मग सर ज्यावेळेस म्हणत होते की अभ्यास करा, आपण आज मुलांना म्हणतो तर वाटते का की सर खरं सांगत होते?
हा, खरंच 100% खरं होतं.
काय इव्हेंट, काय दिवसभर सकाळपासून काय काय केलं?
आम्ही छान मनोगत व्यक्त केलं, राष्ट्रगीत.
बरं.
आणि त्यानंतर
पहिल्यांदा आम्ही राष्ट्रगीत घेतला, शाळेमध्ये आलो, आज अनुभवला किती वर्षानंतर, आज 25 वर्षानंतर आम्ही पुन्हा एकदा राष्ट्रगीत घेतलं, प्रतिज्ञा घेतली आणि खूप छान वाटलं आम्हाला की आमचे बालपणीचे जे दिवस आहेत 10वीचे ते आम्हाला आठवत होते की शाळेमध्ये आल्यानंतर आम्ही राष्ट्रगीत घेत होतो, प्रतिज्ञा, आणि खूप छान वाटत आहे आम्हाला 25 वर्षानंतर आम्ही हे केल्यामुळे. आणि त्यानंतर सगळ्यांनी स्वतःचे इंट्रोडक्शन दिले, स्पीच दिले आणि सरांनी पण सरांचे सगळ्यांचे मनोगत व्यक्त केले.
आपण काय गृहिणी आहात का काय जॉब करता सर?
नाही, सध्या मी हाऊस वाईफच आहे.
बर. काय म्हणजे मागच्या आठवणी आज सगळ्यांचे साझा केला तुम्ही एकूण एकाला, सगळ्यांना विचारपूस केली असेल, काय वाटलं त्यामध्ये, काय कसा आनंद वाटला?
खूप जण असे झालेत की सगळ्यांचं सक्सेस बघून खूप छान वाटत आहे एक तर स्पेशली, आणि जे मुलं की जे इतक्या छान पोस्टवर गेलेले आहेत सध्या, त्यांच्याकडे बघून असं वाटत आहे की आम्ही पण त्यावेळेस थोडंसं अजून स्ट्रगल केलं असतं तर आम्ही पण गेलो असतो तिथपर्यंत थोडंसं.
25 वर्षानंतर चेहरे बदलले, सगळं लुक बदललं, पाहिल्यानंतर थोडं आश्चर्य वाटलं असं ना, आनंद झाला असं?
चेहरे बदलले, सगळं लुक बदललं. आनंद पण झाला, खूप छान वाटलं. आणि काही काही असं झालं की कोणाचे चेहरे आमच्या लक्षात पण येत नव्हते की इतक्या वर्षानंतर बघितल्यामुळे, आणि खूप छान वाटलं सगळ्यांची भेटी झाल्यामुळे.
2000 साली वसंतराव नाईक हायस्कूल परभणी इथून आम्ही सर्वांनी 10th class pass out केलं होतं. आज 25 डिसेंबर आणि वर्षही 25वाच आहे, 2025. यांनी खूप चांगला हा कार्यक्रम इथे सर्वांनी आयोजित करून आम्हाला बोलवलं. 25 वर्षानंतर 25 तारखेला 2025 मध्ये हा कार्यक्रम झाला. ही तारीख कायमची आमच्या आठवणीमध्ये राहणार आहे. इथले जे सर लोक होते, परत आम्ही सगळे स्टुडंट यांनी सकाळपासून या सर्व कार्यक्रमाचा खूप आनंद घेतलेला आहे.
आपल्या सर्वच वर्गातील असणारे मित्र मैत्रिणी सगळ्याचा संपर्क झाला, आज इथं आल्या.
हो.
काय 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 भावना कशा राहिल्या?
आज बऱ्याच वर्षानंतर सर्वांसोबत इथे भेट झाली.
खूप छान वाटलं. प्रत्येक जण आपापल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल झालेला आहे. कोणी हाऊसवाईफ आहे, कोणी मोठ्या मोठ्या पोस्टवर गेले, कोणी GST आहे, कोणी समाजसेवक आहेत. सर्व काही पाहून असं मन भरावून आलंय की एवढे वर्ष झाले सगळ्यांचा संपर्क तुटला होता. त्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे सोशल मीडिया नव्हता की त्याच्यामुळे आम्ही सगळे एकत्र येऊ.
कुठलं काही नव्हते, सुविधा नव्हते काय.
तर आमच्या काही जे क्लासमेट्स आहेत त्यांनी हे व्हॉट्सअपचा ग्रुप बनवून वगैरे पुढाकार घेतला.
पुढाकार घेतला ते.
त्याच्यामध्ये चंद्रशेखर आहेत, किरण आहेत, त्याच्यानंतर शिवाजी शिंदे, भास्कर भाऊ, असे बरेच जण इथले प्रॉपरचे की त्यांनी खूप सारी मेहनत घेऊन हा कार्यक्रम खूप छान केलेला आहे. आज सकाळपासून तर सायंकाळपर्यंतची या सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा खूप छान होती आणि आम्हाला आनंद देण्यादायकच होती.
एक महत्वाचा प्रश्न, 2000 वर्षी आपण दहावीला होता, विद्यार्थी होता.
हो हो.
आज तुम्हाला तुमचे मुलं बाळ ते विद्यार्थी आहेत, काय फरक वाटला? आता सरांनाही विचारलं मी, त्यावेळेच्या ह्याच्यात आणि आजच्या ह्याच्यात काय
आम्हाला जे शिक्षक लोक होते त्यांनी आमच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार टाकले आणि ते संस्कार आम्ही ग्रहण केले. त्यांनी आम्हाला तेव्हा म्हणत होते की तुम्ही अभ्यास करा, महत्व माहित नव्हतं, पण सर जे होते त्यांनी काय केलं, आम्हाला असं समजावून सांगितलं प्रेमाने पण आणि रागाने पण.
नाही, पण एक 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 महत्वाचं की त्यावेळेस तितक्या मूलभूत सुविधा नव्हत्या, पण आज भरपूर सुविधा आहेत आपल्या आजच्या विद्यार्थ्यांना.
त्यावेळेस मूलभूत सुविधा नव्हतात, पण त्यांनी जे आम्हाला संस्कार दिले ते आम्ही ग्रहण करून काय केलंय की आमच्या मुलांना सुद्धा तसंच घडवलं. त्याच्यामध्ये यांचा सगळ्यात मोठा अधिकार आहे, त्यांचा मोठं त्याच्यामध्ये वाटा आहे. कारण जर आमच्या शिक्षक लोकांनी आम्हाला जर हे संस्कार दिले नसते, शिक्षणाचं महत्व जर समजून सांगितलं नसतं, तर आज आम्ही इथे उभे नसतो.
निश्चित अजून आपला इतका ग्रुप तयार झाला आहे की आपण सगळ्यांनाही सामाजिक जाणीव असते आणि शाळेसाठी सुद्धा काहीतरी आपण करायला पाहिजे, अशी काही मनोभावी भूमिका आहे का? आता ग्रुप तयार झाला आपला, काही संकल्प आहे का अजून शाळेसाठी काय करता येईल आपल्याला?
हो,
काही गोरगरीब विद्यार्थी येतात आपल्या शाळेत, त्यांना काही करता येईल असा काही संकल्प आहे?
हो ना, आमच्याकडून
तसा संकल्प आहे.
आम्ही तसाच संकल्प तयार केलेला आहे. काही विद्यार्थी म्हणजे आमचे किती वर्गमित्र किंवा मैत्रिणी, आम्ही सगळ्यांनी जे आमच्याच्याने योगदान होईल ते आम्ही जमा करू किंवा तयार होण्याचा ग्रुप तयार करणार आम्ही. आणि आमच्या शाळेसाठी, हा, आमच्या शाळेसाठी आमच्या हिशोबानं जे काही जमन
शालेय साहित्य विद्यार्थ्यांना असतील किंवा अजून काही
आर्थिकदृष्ट्या जे सक्षम नाहीये त्यांना आपण वह्या, पुस्तकं वगैरे वाटप करून त्यांना हे करणार, उपक्रम सुरू
हा, असा उपक्रम चालू करणार आहे.
असा उपक्रम आहे समजा.
करणार आहे. हो.
अच्छा.